सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020.
कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, पण एक हरिनाम जपता घडे. मी तर एका यज्ञाचं पावलाचं सांगितलंय, महाराजांनी तर कोटी कोटी यज्ञ म्हणजे किती लांबलंय बघा आता. हे कोटी यज्ञाचं पुण्य एक हरिनाम जपता घडे. हा, लक्ष द्यायला लागलं का बोलणं कळायलंय का? एवढा अधिकार नामाचा आहे महाराज. बीज कल्पांतीचे, कल्पाच्या अंती. मी तुम्हाला एक गणित सांगतो, मला उत्तर द्या. आंबट व्हायले का सर? नाही ना? हा, मग काय नाही, असं म्हणजे टच केलं बरं राहते आपलं. होय महाराज, बरोबर आहे का नाही? हा, नाही तर बघा आपण सांगायचं आणि ती भाषा भाषेत बदल असते. आता आम्ही कर्नाटकमध्ये कथा चालू आहे, भागवत कथा, तिथं गेलो गेल्या गेल्या 5-25 असे कार्यकर्ते माझ्याजवळ आले आणि मला म्हणले, महाराज बरं झालं तुम्ही वेळेवर आल्या. तिकडले आल्या भाषा आल्या गेल्या. हा, मी आल्या म्हणले, मी खाली वर बघायला लागलो, मी चुकून साडीत आली नाही घरची. आता आपल्याकडे आल्या मामी आल्या, काकी आल्या, कसं आहे तुमच्याकडे असंच आहे ना? आपल्याकडं आता हे असं म्हणता येतंय का नाना आल्या असं आहे का काही? नाही ना. साठे महाराज आल्या असं आहे का काही? आलेच आहे ना. म्हणजे भाषा भाषेत गोंधळ होतोय, बाकी काही नाही महाराज. आणि बायाचं काम अवघडच आहे महाराज, लय अवघड आहे महाराज. बाया साध्या बोला ते आता काय महाराज, सरळ बोलून जातात महाराज, सरळ, काही घेणं नाही देणं. आम्ही नवरा बायको मोटरसायकलीवर चाललो आणि मोटरसायकलीवर जात असताना म्हणजे मग लग्न झाले ना हे बी सांगितलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? हा, नंतर म्हणतात कोणती बाई घेऊन निघालतात, त्याच्या पुन्हा इचकिण्यापेक्षा आपण इचकिलेलं बरं असते, बरोबर आहे का नाही महाराज? हा, नवरा बायको मोटरसायकलीवर चाललो तर ते पोळ्याचा दिवस होता, बैल सजविलेले आणि हे बघितले, आणि बैल सजविलेले बघितले नंतर बायको मला म्हणते आज काय आहे? मी म्हणलं पोळा. पोळा असतो ना तुमच्याकडे, पोळा. आणि काय असतं आज? मी म्हणलं बैलाचा सण असतो. बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. जरा पुढे गेलो की म्हशी दिसल्या. मला काय म्हणते माहिती का, <laughs> म्हशीला नसतो का सण एखादा? जाणकाराला कळल, बाकीच्याला कळणार. ती म्हणली म्हशीला नसतो का सण? मी म्हणलं मग सकरात. ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकीचे प्रसाद घेऊन जा आता, बरोबर आहे का नाही महाराज? एवढं तोंड पाडून बसली बायको महाराज. जरा पुढे घेतली आणि गाढवं दिसली, तिला वाटलं ह्याच्यावर फिरवा. माया नादी लागून जमत असतात. 12 गावचं पाणी पिणारे जात आहे महाराज ही, बरोबर आहे का नाही? हं? दुनियाचा चॅप्टर मी 12 वर्षापासून कीर्तन करतोय, मला आता 26 वर्ष 27 वर्ष चालू, 94चा जन्म आहे माझा. एवढ्या लहानपणात माया कशाला नादी लागाव, काल आलेली, बरोबर आहे का नाही? माय गाढव बघितले मला म्हणते <laughs> तुमचा पाहुणा. कोण म्हणले तुमचा पाहुणा? <laughs> म्हणलं राम राम सासरी बुवा.
तुम्ही हसून घ्या, मी चहा घेऊन येतो. अरे धिंगाण्यातला मुरलेला आहे ना मी महाराज, बरोबर आहे का नाही? अलीकडल्या काळात मी आता बंद करून टाकलं, कमी येऊ नका जास्त नाही, आपलं अभंगाची संगती धरून नाही तर ह्याच्यातला मी काय मुरलेला आहे की तुम्हाला माहितीच आहे की, बरोबर आहे का नाही? पण अशी झलक मारल्यावर अशी लेवल येते, बाकी काही नाही, बरोबर आहे का नाही? गणित सांगलो होतो, कल्पाचं गणित सांगायचं तुम्हाला, बरोबर आहे? झाले ना आता मोकळं? हा असं आहे ते, तर फवारणी केली की बरं राहते, बाकी काय नाही. माणसं म्हणायला लागलेत महाराज आणलाय गड्या. काळाचं कमीत कमी वेळ मापण्याचं साधन काय नाही कळलं? घड्याळातला कमीत कमी वेळ कशानं मापला जातो बोला पटकन, है ना?
सेकंद. सेकंद.
सेकंदानं. 60 सेकंदाचा एक बोलावं लागतंय हो, एक मिनिट. 60 मिनिटाचा एक तास, बस. 12 तासाचा एक दिवस. दिवस झाला ना, 12 तासाची रात्र आहे, बरोबर आहे का नाही? 12 तासाचा दिवस आहे, बरोबर आहे का नाही? दिवस 7 दिवसाचा एक हा हा आठवडा, बोलत चला राव. एक कसं आहे मोठे, माझा डायनामा गेलाय खरं सांगतो इकडला जरा, त्याच्यामुळे आवाज कमी येतोय मला. हा नाना बी हो म्हणायला लागले, बरोबर आहे. म्हणजे घाला आमचा कान महाराज उगाच उगाच. 7 दिवसाचा एक आठवडा, 2 आठवड्याचा एक पंधरवाडा, वा. 2 पंधरवाड्याचा एक महिना, 2 महिन्याचा एक. मलाही माहित होतं तुमचं बंद पडणार आहे म्हणून, बरोबर आहे का नाही? 2 महिन्याचा एक, 2 महिन्याचा एक. महिला मंडळ आहे का उत्तर का सांगू मीच?
तुम्ही सांगा.
सांगूच का? 2 महिन्याचा नाना ऋतू होतो. काय होतो? ऋतू होतो. बर, आता 2 महिन्याचा जर ऋतू तर 3 ऋतूचा एक
वर्ष.
6 महिन्याचं वर्ष होतो महाराज. बेत्रिक 6 झाले ना. हा हा 3 महिन्याचं 3 ऋतूचा एक
नाही नाही, गणितच माहिती नाही.
मग मोगम बोलायचं नाही तसलं. हा, ते तसलं जमत नाही, बरोबर आहे का नाही? इथं बाह्या मागं सारू नाही, इथं जसं जमू जिथं उजडन तिथं उजडन नाही. आता चिरकर की फिरकर आहे तिथं. हा, 2 महिन्याचा एक ऋतू, त्यांच्या लक्षात येईल, फक्त ध्यानात येई नाही. 3 ऋतूच मिळून होतं एक आयन. काय होतं?
आयन.
आयन. योगेशराव लक्षात आलं? काय होतं? एक आयन. आणि 2 आयनाचं मिळून एक होतं वर्ष, दक्षिण आयन आणि उत्तरायण. लक्षात आलं? 2 आयनाचं एक वर्ष, असे 12 वर्ष गेले की एक तप पूर्ण होतंय. असे 25 वर्ष गेले त्याला रौप्य महोत्सव म्हणतात. असे 50 वर्ष गेले की त्याला सुवर्ण महोत्सव म्हणतात. 75 वर्षे झाले त्याला अमृत महोत्सव म्हणतात. 100 वर्षे झाले की त्याला शताब्दी म्हणतात. असे असे 4,32,000, नीट ऐका अजून, 4,32,000 वर्ष पूर्ण झाले. युग आहे 4, कृत द्वापार कली, बरोबर आहे? 4 युग आहेत. 4,32,000 गुणिले 4, जेवढा गुणाकार येईल तेवढ्याच मिळून होतं एक कल्प. आणि महाराज म्हणतात अशा अनेक कल्पाच्या अंती उरत ते नाम आहे बीज कल्पांतीचे तुका. काय अशा अनेक कल्पाच्या अंती उरत ते काय नाम. आता याच्यात एक अडचण आहे महाराज, देवाचं नाम घ्यायचं म्हणजे हो, याचे काही बंधन महाराजांनी स्पष्ट सांगितलं, याला काळ वेळ नाम उच्चार नाही.
दोन्ही पक्ष पाही उद्धरती. अहो याला काय वेळच नाही महाराज, याला पती पवित्र अपवित्र नाही. जरा खालच्या शब्दात बोलू का, आमच्या माता भगिनी रजस्वला अवस्थेत असल्या तरी बी नाम घ्या येतं, एवढी ताकद नामाची. मा बाळे नारी नर, पुढचा ऐका, आधी करून वेश्याही, आधी करून वेश्याही. काळा वेळाचं काही बंधन नाही महाराज, अजिबात नाही. याला काही जागेचं बंधन आहे का?
नाही.
हा, जागेत हवा असाल ते करा जे ते ते, नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा, असाल ते करा जे ते ते ते. याला काही बंधन आहे? कुठं बी असा असाल ते करा, तुम्ही चित्त असाल तिथं घेऊ शकतात. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रमण सुख होईल दुःखाचे. उठता, ओ आई इकडे लक्ष द्या, ऐकालात ना का झोपलात? उठता, बैसता, भांडता, कांडता, एका शब्दात सर्व कार्य करिता हरी सर्व कार्य करिता. देवाच्या नामाला बंधन नाही. असं दैता कांडिता तुझं गाईन रे आनंद, काहीच बंधन नाही. अहो तुकोबरायांनी त्याच्या पुढे जाऊन सांगितलं, भलते काळी नामावळी आणि सुलभ भोळी भाविका. हा, कोणत्या बी वेळेला आणि कोणत्या बी काळाला देवाचं नाव घेता येत, त्याला काही बंधन आहे का? अजिबात नाही. आता अजून एक ऐका, ही पकवाज लावायचा पेटी स्वर. आपल्या कानाला गोड लागण्यासाठी जरूर स्वराची गरज आहे, पण देवाच्या कानाला स्वराची गरजच नाही. नाही जरी तुझ मधुर तिथला सुस्वर नाही देवे, नाही तयाविन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल राम म्हणून बेसुऱ्याने बी नाराज व्हायची गरज नाही.
मधुर रामकृष्ण.
आम्हाला येतच नाही, आम्हाला सूरच नाही म्हणून नाराज अजिबात व्हायचं नाही. फक्त टाळ घेऊन उभं राहायचं नाही.
खाली बसून मान, खाली टाक.
खाईचं बैसोनी करा, उभं राहायचं तर मग स्वर पाहिजे महाराज, बरोबर आहे का नाही? ज्याला त्याला स्वराचं बंधन नाही त्याला सुद्धा देवाचं नाव कशाच बंधन नाही ना महाराज. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षस. रावणासारख्याचा उद्धार केला ह्या नामानं. प्रमाण दिलं म्हणून सांगूच का उजरती कथा एक 2 मिनिटं हो सांगू का?
सांगा.
सेतुबंधन करायचं आणि पलीकडे जायचं. आता आलंच प्रमाण तर कशाला दिलं पडायचं, बरोबर आहे का नाही? पलीकडे जायचं, वानरांनी दगडावर राम नाव टाकायचं, दगड पाण्यात सोडायचा, दगड पाण्यावर तरंगायची. लंकेतले लोक रावणात गेले, मालक आपल्याला रामासोबत युद्ध करायचं नाही म्हटले का? ते त्याच्या नावावर दगड पाण्यावर तरवते. रावण म्हणला अवघड नाही, मी दगड पाण्यावर उतारतो. <laughs> येडे काय म्हणले बुडल मी आहे म्हणले तुम्हाला काय. एवढा दगड घेतला एवढा आणि समुद्राजवळ गेला, कसा काहीतरी मंत्र म्हटला आणि दगड पाण्यात सोडला. आता रावणच आहे शेवटी, ते जसा सोडला तसा दगड पाण्यात, बोला बोला बुडाला. दगड पाण्यात जसा सोडला तसा दगड पाण्यात बुडाला नाही, दगड पाण्यात तरंगला. ही उडत उडत बातमी मंदोदरीच्या कानावर गेली. मंदोदरी म्हणली, मालक काल काय ऐकलं ते खरं आहे का? म्हणजे मी स्वरात म्हणायलो, बाकी काही नाही विषय महाराज याचा. अरे काल जे ऐकलं ते खरं आहे का? म्हणले काय तुम्ही दगड पाण्यावर तारला? म्हणले मग रावण मंदोदरी म्हणली, मालक तुमची ताकद मला चांगली माहिती, दगड पाण्यावर तारणं एवढी सोपी गोष्ट नाही. रावण म्हणला कडी लावून घे मधून. कशाची?
दार.
दाराची. इकडे म्हणला, पलंगावर बसवलं आणि मंदोदरीला बघा रावण सांगायला लागला, येडी मला कळत नाही काय, दगड पाण्यावर तारणं रामाशिवाय दुसऱ्याला जमत मला कळत नाही होय. म्हणजे मग कस काय तारला? कुणाला सांगू नको. कमरा इतक्या पाण्यात गेलो, हातात दगड घेतला आणि मंत्र म्हटलो ना, मंत्र नव्हतं म्हटलो, मी त्या दगडाला सांगितलं होतं नाही पाण्यावर तरंगलास तर रामाची शपथ आहे तुला, कर काय करायचं तू. मूळ रामायणातली कथा आहे, वाल्मिकीचं रामायण वाचा. याचा अर्थ काय? कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षस. मुद्दा एवढाच आहे की नाम एवढं श्रेष्ठ ना चांगले महाराज.
अजून एक आहे, ये नाम चिंतन करत असताना यमाची हिंमत नाही तर यायची. यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथे होय कथा सदा घोष नामाचा. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, हेवा घरटी फिरे भोवती. एवढी नामाची ताकद असल्यामुळे गाईन हरनिशी मुखी नाम. एवढा जर फायदा नामाचा असेल तर आम्ही तरी कशाला दिलं पडणार आहेत. गाईन अहर निशी मुखी नाम. अहर म्हणजे दिवस, निशी म्हणजे रात्र. दिनरजनी हाची धंदान गोविंदाचे पोवाडे. रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत हे. ठीक आहे, सोपं आहे का महाराज? याला आंघोळ नाही केली तरी जमतंय ना. काय महाराज, न लगे आंघोळी तोंड धुवावे. याला आंघोळ नाही केली तरी जमतंय, याला तोंड नाही धुतलं तरी जमतंय. उठलं की सुटलं का हॉबी सुरू करायचं याला.
याला कशाचंच बंधन नाही महाराज. सुच्या सुचीचं बंधन नाही, काळा वेळाचं बंधन नाही, जागेचं बंधन नाही, तालास्वराचं बंधन नाही. म्हणून अगाईन अहरनिशी मुखी झालं. या नामाला प्रामुख्यानं पुष्टी देणार, आधार देणार व्रत जर कोणतं असेल तर त्याचं नाव एकादशी व्रत आहे. आत्ताशी सुरू झालंय कीर्तन. काय जमतंय का? काय सुट्टी द्या म्हणजे शाळा म्हणजे एकदा जाऊन आली की रात्रभर बसते, बरोबर आहे का? लक्षात घ्या, व्रत कोणतं? एकादशी.
एकादशी.
एकादशी बोला बोला. कंठी मिळवा तुळशी आणि व्रत करा हा छत्रपती शिवाजी महाराजाला तुकोबारायांनी केलेला उपदेश आहे महाराज.
एकादशी.
लक्षात घ्या, आपला विषयावर या. काय आपला विषय एवढाच आहे, एकादशी. उत्तर द्या, एकादशी व्रत किती दिवसाचं? बोला, व्रत किती दिवसाचं? हा, 3 दिवसाचं.
3 दिवसाचा
किती दिवसाचं? 3. दशमी एकादशी बोला द्वादशी.
आणि द्वादशी.
हे एकादशी एका दिवसात नाही. आपल्या जाती सकाळी धरत्यात आणि संध्याकाळी 12 नंतर सोडत्यात. दशमीला व्रत सुरू होतं. दशमी व्रताचा आरंभ महाराज म्हणतात. दशमीच्या दिवशी एक टाइम जेवण. किती टाइम? ओ किती टाइम? एक टाइम. चिर कर की फिर कर, जी होईल ते. एक टाइम फुल जेवायचं. पण किती टाइम महाराज?
एक टाइम.
फुल जेवायचं. पण त्याच्यात बी नियम आहे. एकादशी सांगितल्याशिवाय कळणार नाही. 10 पदार्थाचा त्याग. कंसम मांसम सुरापान कोद्रू काचेचं भांड वापरायचं नाही, कोबीची भाजी खायची नाही, मांस खायचं नाही, सुरापान करायचं नाही, कुठलाच मसाला नाही, कुठलीच चटणी नाही, मिरच्याचा ठेसा अजिबात नाही. खायचं काय? शास्त्र सांगते तक्र भोजन. कोणतं भोजन? तक्र भोजन. एकच टाइम जेवायचं, पण ताकाबरोबर जेवायचं. मग फुल, त्याला मिरची नाही, तोंडीला <laughs> लोणचं नकरे जमत नाही तिथं. आपल्याच्यानं होणार नाही, पण वजर तर सांगणं माझं काम आहे. बरोबर आहे का नाही? मुद्दा कुठे? मुद्दा एवढाच आहे की एक टाइम तक्र भोजन, ताकाबरोबर जेवायचं आणि दिवसभर उपाशी राहायचं. एकादशी, हा निरंकार एकादशी महाराज. एकादशीचे नियम 11 पदार्थाचा त्याग, हेच आहे सगळी यादी. नारदोक्ती स्तोत्रात फार सुंदर. मांस खायचं नाही म्हणजे नाहीच, पण सूत्र आहे जसं मांसम कंसम, काचेचं भांड वापरायचं नाही, मांस वापरायचं नाही, सुरापान करायचं नाही, प्रवास करायचा नाही, ही बी सांगितलंय. आता मी आलोय प्रवास करून तुम्हाला सांगायलोय आता, पण सांगणं काम आहे, होत नाही पण सांगायलोय. अजून या दिवशी एक नियम आहे, सांगूच का?
सांगा सांगा
जरा लहान तोंडी मोठा घास होईल नाना. हा
सांगा.
कसं करू? खरंय, पण जरा लहान तोंडी मोठा घास होईल. कोण त्याची गती होईल नेनो, कोण त्याची गती होईल नेनो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020.